नमस्कार. योग दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज योग दिवस जो आज आहे त्याचं महत्त्व जे आहे अनन्यसाधारण, त्या संदर्भामध्ये आपण आज जे चर्चात्मक विषय करणार आहोत त्या संदर्भात ADALAT TIMES आपण आज यांची मुलाखत घेत आहोत. सर, भारतामध्ये आयुर्वेद आणि पंचकर्म आणि योग हे आज जगाला भारताने दिलेलं आहे, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
योगाच्या माध्यमातून आपण आरोग्य आपलं सुदृढ करू शकतो, निरोगी राहू शकतो. आजच्या ज्या धकाधकीच्या जीवनामध्ये लाईफस्टाईल डिसीज जे लागत आहे पाठीमागे, त्यातून आपण स्वतःला कसं सावरायचं हे योग शिकवतं आपल्याला. आहार कसा पाहिजे, विहार कसा पाहिजे, निद्रा कशी पाहिजे, शरीराचं आरोग्य कसं आपण चांगलं ठेवू शकतो इतक्या धकाधकीच्या जीवनामध्ये. त्या सगळ्या लाईफस्टाईल बदलले लोकांचं, सगळे यंत्रसामुग्री आली आहे, त्यातून आपण स्वतःला कसं निरोगी ठेवू शकतो हे आपण योगाच्या माध्यमातून शिकू शकतो.
योगा जो आहे हा फक्त एक आजच्या दिवसापूर्ण करता महत्वाचा आहे का रोज शरीराला देण्यासाठी महत्वाचा आहे?
योगा सर, मी तर म्हणेल प्रत्येकाने रोज एक तास तरी रोज द्यायलाच पाहिजे योगाला. योगा जर रोज एक तास केला तरच आपण निरोगी राहू शकतो. आणि प्राणायाम, योगा हे मस्ट आहे शरीरासाठी, की जेणेकरून जे लाईफस्टाईल डिसीज आहे, डायबिटीज झालं, ब्लड प्रेशर झालं, थायरॉइड झालं, आपण हे हातोपायी आणलेले आजार आहेत सगळे, हे लाईफस्टाईल डिसीज म्हणलं जातं याला. हे जर तुम्ही आहार विहार, दिवसातून 3 वेळा जेवण केलं, पाणी 3 ते 4 लिटर पिलं, निद्रा 8 तास घेतली, सकाळी ध्यान केलं, प्राणायाम केले, योगा केले, तर हे लाईफस्टाईल डिसीज आपल्याला होणार नाहीत. आपण ह्याच्यापासून कोसो दूर राहू. आणि फक्त योगा डे पुरता योगा न करता माझं आव्हान आहे की तुम्ही वर्षभर अंगीकारा योगाला. योग भगाय रोग.
तर आज आपण प्रत्येक बघतो की प्रत्येक कुटुंबामध्ये कोणाला डायबिटीस असेल, शुगर असेल, प्रत्येकाला काही ना काही आजार असेल, स्किन प्रॉब्लेम असतील, तर हे आपल्या योगाने केल्याने बरे होऊ शकतात का?
निश्चित बरे होऊ शकता. लाईफस्टाईल डिसीजमध्ये काय बदल करायचा आहे, तर रोज कमीत कमी 3 वेळा जेवण करायचं आहे. सकाळी तुम्ही 2 पोळ्या जर खाताय किंवा एक भाकर खाताय तर त्याला मिनिमम अर्धा तास लागला पाहिजे. 2 पोळ्याला अर्धा तास, सकाळी 9 वाजता खा, 9 ते 9:30 मध्ये, दुपारी 1:30 ते 2 किंवा 2 ते 2:30 मध्ये, आणि संध्याकाळी 7:30 ते 8 किंवा 8 ते 8:30 या दरम्यान तुम्ही खा. वेळ चुकली, अर्धा तास जास्त झाला तर जेवण करू नका, स्किप केलं तरी चालतंय, पण 3 वेळा जेवण करा जेणेकरून. आणि 2 चपातीला अर्धा तास लागलाच पाहिजे. भारतीयांना जो डायबिटीस होतो या फास्ट खाण्यामुळे होतोय. तुम्ही जर स्लो खाल्लं तर दाताचं काम पोटाला करावं लागणार नाही आणि जेणेकरून आरोग्य सुधारेल आपलं.
आता या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला वेळ मिळत नाही, पण योगा हा सकाळीच करणं कंपल्सरी आहे का इतर आपण वेळेसही करू शकतो?
आपण कमीत कमी 4 तास पोट रिकामं पाहिजे आपलं. आपण संध्याकाळी सुद्धा करू शकतो. संध्याकाळचं टायमिंग 5 ते 7 मध्ये तुम्ही केव्हा योगा करू शकता. सकाळी 5 वाजेपासून 8 वाजेपर्यंत, बाकी 8 वाजेनंतर न केलेलं चांगलं.
मुलाखत घेतली योगगुरू श्री भास्कर पोकळे सर यांनी जी माहिती आपल्याला दिली खरोखरच एक उपयुक्त आहे. आणि जर का याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये याचा जर सर्व मानवांनी जर का आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर आज कोणीच आजारी पडणार नाही. योग हा आपल्या परंपरागत 10,000 वर्षापासून या जगाला नाही, या पूर्ण देशाला दिलेली एक देण आहे भारताने. म्हणून आपण सर्वांनी जर योग करेंगे तो रोग भगाएंगे. योग केल्यानंतर काय काय होऊ शकतं यांनी आज आपल्याला दाखवून दिलं, सांगितलं. आणि ते खरोखर जर आपण आत्महत्या केलं तर मलाही वाटत नाही की कोणीही घराघरामध्ये आज आजार ते लक्षण हे दिसत आहेत. प्रत्येका घरामध्ये कोणी न कोणी एक जण आहे, ते होऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक मानवाने योगाविषयी जागृत असलं पाहिजे, जागृत झालं पाहिजे, हेच या योगा दिनानिमित्त त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.